लंकेत बंदी असलेल्या सीतेची कथा त्या काळातीलच नाही तर आजच्या प्रत्येक स्त्रीच्या मनातील वेदना आणि व्यथा आहे. भव्य महालांच्या भिंतींमध्ये जरी तिच्या चारही बाजूंनी वैभव असले तरी तिच्या हृदयात एक वेदना नेहमीच सलत असते. रावणाच्या सामर्थ्याला तोंड देताना तेव्हा तिला एकटीच रडली. तिच्या मनातली एकाकीपणा, त्याच्यासारख्या बलशाली विरोधकासमोर उभं राहण्याच्या धाडसामागे एक गहन संघर्ष होता. आजच्या स्त्रिया देखील बाह्य जगात सामर्थ्यवान दिसत असतात. त्यांच्या मनात भीती, चिरंतन चिंता, अपेक्षा आणि संघर्ष चालू असतं. सीतेच्या जिव्हाळ्यात असलेल्या भावना आजच्या काळातील स्त्रियांची ओळख आहे. तिचा संघर्ष प्रत्येक स्त्रीच्या मनातील अस्वस्थतेची कहाणी आहे. कधीकधी तिला आव्हानांच्या गर्तेत गडप केले जाते, पण ती कधीही हार मानत नाही. प्रेम, विश्वास आणि धैर्य हाच तिचा आधार. सीता म्हणजे फक्त एक आदर्श नाही, तर एक प्रतीक आहे, एक मार्गदर्शक, जी आजच्या प्रत्येक स्त्रियांसाठी एक प्रेरणा ठरते.